ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात आज दुपारच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात एका तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. त्या तरुणाच्या चुकीमुळे पाठीमागे बसणाऱ्या निष्पाप तरुणीला आपला जीव गमवावा लागला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आज दुपारी मयत दिशा किथानी आणि तिचा मित्र हे कॅम्प नंबर 2च्या खेमानीपासून बालकंजीबारी रस्त्यावरून जात होते. दरम्यान ट्रॅफिक असल्याने दुचाकीस्वार तरुणाने पुढे जाण्यासाठी भरधाव वेगाने डंपरला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु उजव्या बाजूने येणाऱ्या रिक्षाला धडक देण्याचा प्रयत्न केला आणि यात मागे बसलेल्या दिशाचा तोल जाऊन दिशा थेट डंपरच्या चाकाखाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. दरम्यान निष्पाप दिशाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं ती राहत असलेल्या परिसरात शोककळा पसरली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.